नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की मराठवाड्याच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जरांगे फॅक्टरचा प्रभाव किती असेल. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यातील आठही लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा जातीचे नेते खासदार म्हणून विजयी झाले. विधानसभा निवडणुकीतही मराठा मतपेढी एकत्र राहील असे मानले जात आहे. पण विधानसभा मतदारसंघाची रचना आणि मतदारसंख्या याचा विचार करता केवळ जरांगे फॅक्टरने विजय मिळवता येणार नाही असा दावा केला जातो. तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की जरांगे पाटलांनी किती आंदोलनं केली आणि हा सगळा भाग काय आहे. कारण मराठवाड्याचा किंवा महाराष्ट्राचा मणिपूर होऊ नये ही सर्वसामान्यांची इच्छा असते आणि हे जे आंदोलन सातत्याने पुन्हा पुन्हा उपोषण करून पेटवले जाते आहे याचा कुठेतरी निकाल लागावा ही यामागची भूमिका आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. जरांगे आंदोलनाचा प्रभाव कसा वाढत गेलेला आहे याचा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी मनोज jarange patil यांनी गेल्या तेरा महिन्यात सहा वेळा उपोषण केलेलं आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तेरा महिन्यात सहा वेळा उपोषण केलेलं आहे. पहिलं उपोषण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सुरू करण्यात आलेलं होतं. ते सतरा दिवस चाललं. एकूण सहा उपोषणाचा कालावधी हा सहासष्ट दिवसांचा आहे, सिक्स्टी सिक्स. सहावे उपोषण नुकतंच संपलेलं आहे. पहिल्या उपोषणावेळी पोलिसांनी केलेल्या लाठीमारानंतर आंदोलन चिघळलं होतं आणि महिलांवर लाठी हल्ला केल्याचा राग आंदोलनकर्त्याच्या मनामध्ये भरवण्यात आला. पुढे आरक्षण आंदोलनादरम्यान बीड व माजलगाव येथील नेत्यांच्या घरी जाळपोळ करण्यात आली. अनेक बसेसवर दगडफेक झाली. रस्ता रोको, नेत्यांना गावबंदी, राजकीय नेत्यांवरील टीका यामुळे मराठवाड्यातील मराठी मतपेढीचा आकार, मराठी मतपेढीला वोट बँकला आकार देण्यात आला. परिणामी लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताविरोधी वातावरण तयार केले गेले. त्यातून निवडणुकीतील जरांगे फॅक्टर जन्माला आला. आता हा जरांगे फॅक्टरचा जन्म जर आपल्या लक्षात आला असेल तर लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यातील आठही लोकसभा मतदारसंघात मराठा जातीचे नेते खासदार म्हणून विजयी झाले. विधानसभा निवडणुकीतही मराठा मतपेढी, मराठा वोट बँक एकत्र राहील असं मानलं जात आहे. त्यामुळे सत्तेतील आणि विरोधक नेते जरांगे आंदोलन करत असणाऱ्या आंतरवली सराटी येथे दौरे करत आहेत. परवाच मिनलताई खतगावकर जाऊन आल्या, त्यानंतर आता धीरज देशमुख जाऊन आले.
या आंदोलनाला नवी खेळी म्हणून जरांगे यांनी बीड जिल्ह्यातील नारायणगड या ठिकाणी दसरा मेळावा घेण्याचे ठरवलेलं आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने होणारी गर्दी विधानसभेच्या निवडणुकीतील त्यांचा प्रभाव ठरवणारी असू शकते. आता ही काय आहे, नारायणगडला त्यांनी हा दसरा जो मेळावा ठेवलेला आहे, तसा दसरा मेळावा हा शिवसेना शिवाजी पार्कवर मुंबईला घ्यायची तसाच हा भाग आहे. म्हणजे मराठवाड्यातील किती मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टरचा प्रभाव आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. मराठवाड्यात शेहेचाळीस मतदारसंघ आहेत विधानसभेची, त्यातील सव्वीस मतदारसंघाचं नेतृत्व हे मराठा नेत्यांच्या हाती आहे. त्यामुळे या नेत्याच्या मतदारसंघात मराठा वोट बँक अधिक प्रभावी ठरू शकते. त्याला प्रतिउत्तर म्हणून ओबीसी वोट बँक सक्रिय झाली तर मराठा वोट बँकला मुस्लिम आणि दलित मतपेढीची साथ मिळाल्याने लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे. मुस्लिम आणि दलितांची साथ मिळाली, तेच प्रारूप मराठवाड्यात प्रभाव निर्माण करेल असे महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटत आहे. त्या आधारेच राजकीय चालींची आखणी केली जात आहे. जरांगे यांनी महाविकास आघाडीबरोबर छुपी युती केल्याचा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच केला होता. याच काळात मराठा मतपेढी पुन्हा एकत्रित करण्याच्या कामात जरांगे गुंतले होत गुंतले आहेत. त्यातूनच दसरा मेळावा घेण्याचे त्यांनी जाहीर केले आहे. आचारसंहिता लागली तरी पारंपरिक दसरा मेळाव्याला निवडणूक आयोगाला अडवता येणार नाही असाही यामागे होरा असल्याचे सांगण्यात येत आहे. आरक्षण मागणीपेक्षाही आता जरांगे निवडणुकीमध्ये कसे उतरणार, उमेदवार उभे करणार का, असा प्रश्न आंदोलकांच्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे. निवडणुकीमध्ये जरांगे प्रभाव असेल असे गृहीत धरूनच नवी गणिते मांडली जाऊ लागलेली आहेत. केवळ जरांगे पराभवामुळे विजय मिळेल का हा प्रश्न आहे. विधानसभेमध्ये केवळ जरांगे फॅक्टरमुळे विजय मिळणार नाही. केवळ जरांगे फॅक्टरमुळे मराठवाड्यातील मतदारसंघात विजय मिळवता येण्याची शक्यता फार कमी आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा वोट बँकेला मुस्लिम वोट बँक साथ दिल्यामुळे महायुती विरोधात निकाल गेल्याचे विश्लेषण राजकीय पटलावर मान्य झालेलं आहे. विधानसभा मतदारसंघाची रचना आणि मतदारसंख्या विचार करता केवळ जरांगे फॅक्टरने विजय मिळवता येणार नाही असा दावा केला जातो. एका विधानसभा मतदारसंघामध्ये सरासरी सव्वा तीन लाख मतदार आहेत, अडीच तीन लाख, सव्वा तीन लाख. गेल्या काही निवडणुकीतील मतदानाची सरासरी टक्केवारी बासष्ट ते पासष्ट टक्के एवढी राहिलेली आहे.
त्यामुळं निवडून येण्यासाठी आवश्यक असणारी एकच एक मतपेढी विजयापर्यंत जाणारी नसल्याने केवळ जरांगे यांच्या मराठा वोट बँकच्या आधारे यशाचं गणित आखता येणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. याची जाणीव असणारे जे नेते आहेत त्यांनी इच्छुक उमेदवार अधिक जोमाने कामाला लागलेली आहेत. जरांगे आंदोलनाची तीव्रता कमी झालेली आहे का? तर काही जण म्हणत आहेत की कमी झालेली आहे, काही जणांना वाटते आहे की ती कमी झालेली नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये सोयाबीन व कापसाच्या दरामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती. आरक्षण आंदोलनाने त्यात भर टाकली. मात्र लाडकी बहीण योजनेमुळे तसेच विविध प्रकारची अनुदाने आता खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे नाराजीची तीव्रता काही अंशी कमी झाल्याची कल्पना येते आहे. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच ही कमी झाली असा दावा केलेला आहे. भाजपच्या मेळाव्यात आंदोलनाचे व दरवाढीबाबतच्या नाराजीचे प्रश्न नेत्यावर सोडा असे आवाहन अमित शहा यांनी भाजप कार्यकर्त्यांना केले होते. भाजप व महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मनात चैतन्य निर्माण करण्यासाठी भाजपचे नेते म्हणजे केंद्रातले नेते अमित शहा महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. अशा काळात जरांगे यांनी उपोषण केले आणि त्यातून माघारही घेतली. गावातील महिलांनी आग्रह केला म्हणून त्यांनी उपोषण सोडले. त्यानंतर त्यांनी नारायणगड येथे मेळावा घेण्याचे ठरवलेले आहे. याच काळात ओबीसी नेत्यांनीही उपोषण केले, त्यालाही पाठिंबा मिळत असल्याने जरांगे आंदोलनातील तीव्रता कमी झाल्याचा दावा भाजप नेते करत आहेत. मनोज जरांगे पाटलांचा प्रभाव निवडणुकीपूर्वी कसा दिसेल? म्हणजे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी सत्ताधारी नेत्यांना गावबंदी करण्याची घोषणा करण्यात आली होती. याच काळात गावागावात नेत्यांना गावात प्रवेशबंदीच्या शपथा देण्यात आल्या होत्या. आता ती प्रक्रिया सुरू नाही किंवा तसे नियोजनही नसल्याचे सांगण्यात येते. मात्र यावेळी मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात बंद पुकारण्यात आलेली आहेत. जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रस्ता रोको करण्यात आले. दसरा मेळाव्यात होणाऱ्या गर्दीतून मनोज jarange patil यांचा प्रभाव प्रभावाची शक्ती पुन्हा दिसेल असे मानले जात आहे. मराठवाड्यातील शेतीच्या समस्या आहेत, अपुऱ्या सिंचनाच्या व्यवस्था व्यवस्थेमुळे अस्वस्थ तरुणाई जरांगे यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होत होती. विधानसभा निवडणुकीमध्ये हेच गणित पुन्हा मांडले जावे अशी विरोधकांची इच्छा आहे.
तर सत्ताधारी ते समीकरण पुन्हा तयार होऊ नये यासाठी प्रयत्न करत आहेत. तर या दोन्हीचाही अभ्यास आपण केला पाहिजे, तेव्हा आपल्या असं लक्षात येईल की जरांगे फॅक्टर काय करतो आणि महाविकास आघाडी जरांगे फॅक्टरचा प्रभाव लोकसभेसारखाच व्हावा आणि म्हणून गणित मांडते आहे, विरोधकांची ती इच्छा आहे. तर सत्ताधारी हे समीकरण पुन्हा होऊ नये यासाठी प्रयत्न करत आहेत आणि म्हणून मग लाडकी बहीण, शेतकऱ्यांसाठीच्या योजना, ह्या सगळ्या योजनांचा वर्षाव सत्ताधारी पक्ष करताना दिसतो आहे. अलीकडे तर आता त्यांनी मराठी भाषेला अभिभा अभिजात भाषेचा दर्जा देऊन मराठी वोट बँक कशा पद्धतीने भाजपकडे वळवता येईल याचा प्रयत्न केलेला आहे. अभिजात मराठी भाषा देत असताना सुद्धा त्या विधानसभेचं राजकारण त्याच्या पाठीशी आहे, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. मित्र हो, आपण ग्राउंड लेवलला असता आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.